त्यानंतर पाचट आच्छादन आपण केलं पाहिजे. पाचट आच्छादनामध्ये आपल्याला जे काही उपलब्ध पाणी आहे आठ ते दहा सरासरी आपल्याला माहीत आहे की ऊस पीक हे बारा ते चौदा महिन्याचं पीक आहे. दर पंधरा दिवसांनी एक एक पाण्याची पाळी येते ऑन अँड ॲव्हरेज सरासरी जर आपण धरलं तर. जर तुम्ही पाचट आच्छादन केलं तर निश्चितपणे तुमचं याच्यामध्ये आठ ते दहा पाण्याच्या पाळ्या तुमच्या काय झालेल्या आहेत, कमी झालेल्या आपल्याला दिसून येतील. हे झालं पारंपरिक सिंचन पद्धतीबद्दल. त्यानंतर आपण जे काय सांगतो आधुनिक सिंचन पद्धती, आधुनिक सिंचन पद्धतीमध्ये आपण ड्रीप इरिगेशनचा वापर करा म्हणतो, तुषार सिंचनचा वापर करा म्हणतो. पण ठिबक सिंचन पद्धतीबद्दल जर बोलायचं झालं तर सगळ्यांच्याकडे सबसिडी भेटते, त्यामुळे ठिबक सिंचन संच लावला, तो एक वर्ष वापरला, एक वर्षानंतर त्याच्या नळ्या काढून फेकून दिल्या. हे का झालेलं आहे? कारण ठिबक सिंचन संच कसा वापरायचा किंवा त्याचे कॉम्पोनंट्स काय आहेत हे आपल्याला माहिती नाही. तो कंपनीवाला माणूस येतो, तो आपण बाजूच्या शेतकऱ्यानं केला सांगितलं म्हणून आपण करतो, एका एकराचा दोन एकराचा जे काय आपला आहे तो सर्वे करतो, तो बसून जातो. पण ज्यावेळी आपण ठिबक सिंचन पद्धतीने पाणी देतो त्यावेळी निश्चितपणे याच्यामध्ये पन्नास टक्क्यापर्यंत पाण्याची बचत झालेली आपल्याला दिसून येते. पण आता ठिबक सिंचन संच चालवायचा कसा, त्याचे कॉम्पोनंट्स काय काय आहेत आणि त्याचा उपयोग का केला पाहिजे. आम्ही सरासरी आपण सरासरी सरळ सांगतो की ज्या ज्यावेळी तुम्ही ठिबक सिंचन संच वापराल त्या त्यावेळी तुमचं निश्चितपणे पंचवीस ते तीस टक्के उत्पादन वाढ झालेली तुम्हाला दिसून येईल. कारण का, बाराही महिने चोवीस तास थेंबा थेंबाने डायरेक्टली पाणी तुमचं कुठं जाणार आहे, पिकाच्या मुळाशी जाणार आहे. उप वापसा जी काही कंडिशन आहे ती ठिबक सिंचन पद्धतीमध्ये नेहमी चोवीस तास बारा महिने तुमची वापसा कंडिशन राहणार आहे. त्यामुळे निश्चितपणे तुमचं इथं जे काही उत्पादन आहे ते पंचवीस ते तीस टक्के उत्पादन वाढ झालेली आपल्याला दिसून येते. पन्नास टक्क्यापर्यंत तुमची पाण्याची बचत होते. आता ही पाण्याची बचत का होते? ज्यावेळी तुम्ही पाटपाण्याने पाणी देता त्यावेळी त्याची कार्यक्षमता जी आहे ती तीस ते चाळीस टक्के आहे. ज्यावेळी तुम्ही शंभर लिटर पाणी देता त्यावेळी तीस ते चाळीस लिटरच पाणी पीक घेतं. बाकीचं जे काय तुमचं साठ ते सत्तर लिटर पाणी आहे ते एकतर मुरतं किंवा वाहून जातं. पण तेच ठिबक सिंचन पद्धतीमध्ये पाण्याची कार्यक्षमता जी आहे ती नव्वद टक्क्यापर्यंत आहे. ज्यावेळी तुम्ही शंभर लिटर पाणी देता त्यातलं नव्वद लिटर जे काही पाणी आहे ते पिकाला उप वाढीला उपयोगाला ये भेटून जातं. दहा लिटरच तुमचा पाण्याचा काय होतो, अपयोग झालेला आपल्याला दिसून येतो. पण ह्यासाठी करताना ठिबक सिंचन संचाचं कॉम्पोनंट्स किंवा त्याचं सर्व्हिसिंग, आपण माहीत आहे की आपण गाडी घेतो, गाडी जर आपल्याला चिरकाल चांगली ठेवायची असेल, पंधरा ते वीस वर्ष जर आपल्याला गाडी वापरायची असेल तर त्याचं काय केलं पाहिजे, सर्व्हिसिंग किंवा त्याची मेंटेनन्स जो आहे तो वेळच्या वेळी केला पाहिजे. तेच ठिबक सिंचन पद्धतीमध्ये. ठिबक सिंचन पद्धत ज्यावेळी तुम्ही वापरता त्यावेळी त्याचा मेंटेनन्स किंवा त्याची सर्व्हिसिंग वेळच्या वेळी केली तर निश्चितपणे ठिबक सिंचन पद्धतीचा तुम्हाला वापर होतो आणि निश्चितपणे याच्यामध्ये तुम्हाला उत्पादन वाढ झालेली आपल्याला दिसून येतं. आता ठिबक सिंचन संचाचं काय केलं पाहिजे की पहिल्यांदा माहिती आहे आपल्याला पंप असतो, पंपानंतर फिल्टर असतात. हा पंपाने आपण पाणी उपसतो, मेन लाईननं पाणी येतं, फिल्टर असतात. कारण फिल्टर फिल्टरची आवश्यकता का असते ठिबक सिंचन पद्धतीमध्ये, कारण शेवटला जे काही पाणी जाणार आहे ते डायरेक्टली थेंबा थेंबाने आपल्या इमिटिंग पाईप किंवा त्या याच्यापासून जे काही आपले ड्रिपर्स आहेत त्याने डायरेक्टली थेंबा थेंबाने ते चोकअप होऊ नये म्हणून फिल्टर असतात. फिल्टर दोन प्रकारचे असतात, एक वाळूचा फिल्टर, सँड फिल्टर आपण त्याला म्हणतो, आणि दुसरा जाळीचा फिल्टर किंवा त्याला आपण स्क्रीन फिल्टर म्हणतो. वाळूचा फिल्टर जर तुमच्या नदीचं पाणी असेल, विहिरीमध्ये शेवाळाचं प्रमाण जास्त असेल तर त्या ठिकाणी वाळूचा फिल्टर तुम्हाला बसवणं गरजेचं आहे. जर बोरचं पाणी आहे, चांगलं पाणी आहे, तुमचं क्षाराचं प्रमाण कमी आहे तर तिथं वाळूचा फिल्टर बसवण्याची गरज नाही. तिथं तुम्ही हा सँड फिल्टर किंवा जाळीचा फिल्टर जर बसवला तर निश्चितपणे तुमची पाणी जे आहे ते फिल्टर झालेलं आपल्याला दिसून येतं. आता वाळूच्या फिल्टरमध्ये काय होतं की त्याच्यामध्ये वाळू असते, मोठी टाकी असते, त्याच्यामध्ये वाळू असते. जे काय तुमचं पाणी येतं ते पाणी वाळूमधून पास होतं. जे काय तुमचं शेवाळ, जे काही घाण आलेले आहे ती वाळूमध्ये काय होते, अडकली जाते आणि फिल्टर झालेलं पाणी तुमचं पुढं पास केलं जातं. सेम पद्धतीमध्ये जाळीचा किंवा ह्याचा फिल्टर आपण म्हणतो, डिस्क फिल्टर म्हणतो. त्याच्यामध्ये जाळी असते, त्या फिल्टरमध्ये वरची कॅप काढली असेल, ज्यांच्याकडे ठिबक सिंचन संच असेल त्यांनी बघितलं असेल, ती वरची जाळी काढली तर त्या जाळीला मध्ये बारीक बारीक होल्स असतात, त्या होल्समध्ये जी काही तुमची घाण असते ती अडकली जाते आणि फिल्टर झालेलं पाणी तुमचं पुढं पास केलं जातं. डिस्क फिल्टर असतो, डिस्क फिल्टरमध्ये त्या डिस्कला बारीक बारीक होल्स असतात, त्या होल्समध्ये जी काय तुमचं शेवाळ, जे काय तुमचा घाण कचरा असते तो अडकला जातो आणि बाकीचं फिल्टर झालेलं पाणी तुमचं पुढं पास केलं जातं. त्यानंतर फिल्टरच्या पुढं फिल्टरच्या टाकीवर एक प्रेशर गेज असतो, हा घड्याळासारखं चकती असते, ज्यांच्याकडे ठिबक सिंचन संच असेल त्यांना माहिती असेल. पण तो प्रेशर गेज फक्त नव्याचा नऊ दिवसच राहतो, परत त्याच्याकडे कोण त्याच्याकडे ढुंकून बघत नाही, तो कोण काढून नेतं ते सुद्धा आपल्याला माहिती नसतं. पण त्या प्रेशर गेजवर तुम्हाला कळून येतं की बाबा माझं ठिबक सिंचन संच व्यवस्थित चालू आहे का नाही. तुम्हाला कंपनीवाला येतो की त्यानं सांगितलेलं असतं की हे जोडून दिलेलं आहे, तो फक्त काय सांगतो, खटका मारा आणि दोन तास चालवा, तीन तास चालवा, एवढं सांगितलेलं असतं. पण ज्यावेळी ब-, ऊस बारका आहे तोपर्यंत आपल्याला कळून येतं की पाणी सगळीकडे पोचते. ज्यावेळी ऊस सात आठ महिन्याचा होतो त्यावेळी आत जाता येतं का? नाही येत. त्यावेळी कुठं लॅटरल कट झाली आहे, कुठं लॅटरल निघून पडल्या ते आपण बघत नाही. पण ह्या प्रेशर गेजवर तुम्हाला कळवून येतं की बाबा प्रेशर गेज आपण ज्यावेळी चालवतो, ज्यावेळी ठिबक सिंचन संच चालू करतो त्यावेळी एक ते दीड के जी सेंटीमीटर इतका प्रेशर गेज आपण काय केला पाहिजे, त्याच्यावर मेंटेन ठेवला पाहिजे. प्रेशर जर जास्त होत असेल तर आपण बायपास वॉल जो आहे तो आपण सोडला पाहिजे. आणि जर प्रेशर ड्रॉप होत असेल, फ्लक्च्युएट होत असेल, पाणी चालू केल्यानंतर, ठिबक चालू केल्यानंतर दहा मिनटं आपण तिथं थांबलं पाहिजे. त्यानंतर प्रेशर गेजकडे बघितलं पाहिजे की बाबा एक ते दीड के जी सेंटीमीटर पाणी आपलं प्रेशर मेंटेन आहे तर आपलं पाणी शेवटच्या ड्रिपरच्या शेवटच्या लॅ लॅटरलपर्यंत आपलं पाणी काय झालं आहे, व्यवस्थित चालू आहे. नाहीतर आपण काय म्हणतो की त्याच्याकडे कोणी बघत नाही, फक्त यायचं, खटका मारायचा, निघून जायचं. चार तासानंतर लाईट जाते, ऑटोमॅटिक ते बंद पडतं. आणि ज्यावेळी ऊस तोडीला येतो त्यावेळी पुढे गेल्यानंतर कळून येतं की इथला ऊस वाळलेला आहे. आणि दोष कुणाला द्यायचा की ठिबक सिंचन संच काय चालत नाही, ते काढून फेका आणि परत आपण कशावर यायचं, पाट पाण्यावर यायचं. ज्यावेळी आपण एकरी पन्नास ते साठ हजार सरासरी एकरीचा खर्च पन्नास ते साठ हजार आहे, ज्यावेळी आपण तेवढं खर्च करतो त्यावेळी चांगल्यातला चांगला ठिबक सिंचन संच कुठलाही I S I मार्कचा असेल तर तो कमीत कमी चार ते पाच वर्ष टिकतोच. मग चार ते पाच वर्ष जर टिकवायचा असेल तर त्याचं सर्व्हिसिंग किंवा तो कसा वापरायचा हे आपल्याला आधी लक्षात आलं पाहिजे. त्यासाठी हा प्रेशर गेज अतिशय महत्त्वाचा आहे. हा प्रेशर गेज जो आहे तो एक ते दीड के जी सेंटीमीटर इतका मेंटेन ठेवला पाहिजे. त्यानंतर पुढे येतं आपली मेन लाईन, मेन लाईन नंतर सबमेन येतात, सबमेनच्या पुढं आपल्या लॅटरल्स असतात, लॅटरलच्या ह्याच्यामध्ये बारीक ड्रिपर्स असतात, ते ड्रिपरना डायरेक्टली थेंबा थेंबाने डायरेक्टली पिकाच्या मुळाशी जाते. त्यानंतर आपल्या ड्रिपरची लांबी किती असावी हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. सोळा एम एम असेल आपली, त्याचा डिस्चार्ज किती असावा, दोन एल पी एच असावा, चार एल पी एच असावा. दोन एल पी एच असेल तर म्हणजे ते तासाला किती लिटर पाणी सोडते, दोन लिटर. जर चार एल पी एच असेल तर ते तासाला किती लिटर पाणी सोडते, चार एल पी एच. त्यानंतर पी सी आणि नॉन पी सी ह्या पद्धतीने सुद्धा ड्रिपर्स आलेले आहेत. ह्या पद्धतीने पी सी आणि नॉन पी सी म्हणजे प्रेशर कॉम्पेन्सेटिंग आणि प्रेशर नॉन कॉम्पेन्सेटिंग, म्हणजे दाब नियंत्रक असणारे आणि दाब नियंत्रक नसणारे. जर तुमची चढ उताराची जमीन असेल, जमिनीला उतार जास्त असेल, माळ रानाची जमीन असेल, तुम्ही ड्रिपर लाईन आतरली तर काय होतं, पाणी काय होणार आहे, उताराच्या बाजूने जास्त पडणार आहे, त्यामुळे खालच्या याला प्रेशर जास्त बसणार आहे, तिथून पाणी काय होणार आहे, तिथून त्या ड्रिपरनं पाणी जास्त पडणार आहे आणि वरच्या ड्रिपरला काय होणार आहे, पाणी कमी पडणार आहे. त्यासाठी जर आपली चढ उताराची जमीन असेल तर तिथं तुम्ही दाब नियंत्रक असणारे ड्रिपर असणारे तुम्ही काही वापरले पाहिजे, लॅटरल लाईन वापरली पाहिजे. जर तुमची जमीन लेवल आहे, समान आहे, तर त्या ठिकाणी non P C dripper line वापरली तरीसुद्धा चालते. त्यामुळं तुमचं शेवटच्या लॅटरलच्या शेवटच्या ड्रिपरला सुद्धा तितकंच पाणी, त्याचं जे काही दोन एल पी एच असेल, चार एल पी एच असेल, तेवढंच पाणी त्यानं काय केलं पाहिजे, ड्रॉप केलं पाहिजे.